नमस्कार मित्रांनो, करायला विसरू नका.
नाव दादा?
जितेंद्र भूमेश्वर टेंबरे.
अच्छा दादा, आपण?
माझ्या होमेंद्र देवचंद कटरे.
बरं, आपण?
राहुल इंद्रसेन बघेले.
श्यामू सीताराम मेश्राम.
अक्षय जयचंद डोंगरे.
श्यामू सीताराम मेश्राम.
अच्छा, उपोषण मागे घेताना गाव व समर्थित गावातील प्रतिनिधी यांना आपण कळविले होते का?
हो.
उपोषण आपण ज्यावेळेस मागे घेतले तर त्यावेळेस गाव व समर जे समर्थन आपल्याला केले आहेत, म्हणजे आजूबाजूतील ग्रामस्थ नागरिकांनी केले असतील किंवा गावातील नागरिकांना केलं आहे, तर अशा समर्थन देणाऱ्या गावातील प्रतिनिधींना किंवा गावातील नागरिकांना आपण कळविले का?
हं. हो. हो, हे सगळ्या गोष्टी चर्चा विमर्श अ, करूनच अ, समोरचे पाऊल घेण्यात आलं आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे सर्वांच्या सहमतीने आपण उपोषण मागे घेतले आहे.
सहमतीनेच हे कार्य करण्यात आलं आहे. हो.
बरं, अ, या ठिकाणी आपला आहे तर डोंगरेजी आहे ना? डोंगरे दादा, आपल्याला एक आहे, आपणाकडून केलेले जे आमरण उपोषण आहे तर हे यशस्वी झाले असे म्हणता येईल का?
जी.
तुमची प्रतिक्रिया काय होईल या संदर्भात?
यशस्वी म्हणता येईल असा आहे, पण मला नाही वाटत की हा यशस्वी झालेला आहे पूर्णपणे. यामागे परिस्थिती असा आहे की जो आम्ही ठेवलेले होता आपली मांग जी मंजुरीची होती ती आतापर्यंत आपल्याला मिळालेली नाही,
हम्म. म्हणजे तुमचे बोलणं आहे की जे आपले आमरण उपोषण आहे आतापर्यंत यशस्वी झालेला.
यशस्वी झालेला नाही.
बरं, तर म्हणजे तुमच्या विषय मुद्दा काय होता मग उपोषणाचा?
उपोषणाचा आपला मुद्दा असा होता की जेव्हापर्यंत आपल्याला प्रशासनाकडून, शासनाकडून जेव्हापर्यंत आम्हाला मंजुरी लेखी मिळत नाही तेव्हापर्यंत आम्ही उपोषण तोडणार नाही, ही आमची हमी होती.
तर मग आता लेखी मिळाली का काही?
सध्या आतापर्यंत आम्हाला आश्वासन मिळाले, लेखी आतापर्यंत आपल्याकडे आलेली नाही.
नाही. तर जर तुमच्या सुरुवातीचा विचार होता की आम्हाला कोणाची तरी लेखी मिळावा आणि आम्ही उपोषण मागे घ्यावा असा तुमचा सुरुवाती विचार होता, पण तुम्हाला लेखी कोणाची मिळालीच नाही तर मग उपोषण मागे कसे घेतले?
जी. सुरुवाती विचार उपोषण गाव गावकर्त्यांचे जे पुढाकारी होते आपले किंवा आपल्याकडे जे माजी आमदार आलते त्यांनी नऊ तारखेला आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही तुम्हाला मंजुरी आणून देऊ किंवा आम्ही समोर तुमची आवाज ठेवू, पण त्यांनी तेव्हापर्यंत आम्हाला काहीच आणून दिलेलं नाही.
हम्म. अच्छा.
आणि त्यांनी आम्हाला टाइम मागितलं होतं की नऊ ते सहा ते नऊ महिने आम्हाला द्या, आम्ही तुम्हाला मंजुरी देऊ, आणून देऊ.
हम्म. बरं.
पण मी म्हणालो सर की तुम्ही दहा वर्षापासून जर सत्तेमध्ये होत्या, तुम्ही काम केल्या, तर कामामध्ये तुम्ही आतापर्यंत रोडाचे आम्ही एवढे तुम्हाला निवेदन दिलं, एवढं काही केलं, पण तुमचा प्रतिसाद आलेला का नाही? हा माझा पॉइंट होता. उत्तर प्रत्युत्तर होतं की नाही बरोबर सांगा, राईट?
बरं.
पण त्यामध्ये
तर जर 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 त्यांनी काही लिखित दिलंच नाही तर मग आपण कोणाच्या भरोशा?
लिखित त्यांनी दिला, आश्वासनमुळे दिलं त्यांनी लिखित त्यांचं, पण मी नकार केला की सर तुम्ही हा लिहून तर देत आहात, पण आतापर्यंत तुम्ही काय तडजोड केली, त्यामागची तडजोड काय होती तुमची की तुम्ही केले, जर केलती तर मग तो रस्ता पूर्ण काऊन नाही झाला, हा माझा प्रश्न होता.
हम्म. हम्म. अच्छा. तर मग जर उपोषण मागे झाला तर हा म्हणजे आपल्याला कोणत्या लेखी याच्यावरून किंवा आश्वासनाने आपण मागे घेतले?
आश्वासन म्हणजे की एक त्यांनी म्हणाले होते गावकऱ्यांनी आणि यांचा सपोर्ट होता त्यामध्ये की सर्व मिळून आम्ही तुम्हाला ठरवू आणि उद्या सांगू, अशी एक घटना घडली आपल्या गावी.
हम्म. अच्छा अच्छा
आणि त्यावरून ते मग सांगण्यात आलं की उद्या आम्ही सांगू बा.
अच्छा.
एक आपले सर पण आलते त्यावेळेस पत्रकार
म्हणजे म्हणता म्हणता येईल की कोणत्याही जनप्रतिनिधीच्या लेखी आश्वासनानुसार उपोषण मागे घेण्यात आलेला नाही असे म्हण म्हणता येईल का?
म्हणता येईल.
बरोबर आहे.
तर सूत्रान्वये सूत्रान्वये आम्हाला असं माहीत पडले आहे की आमरण उपोषणाला पाच उपोषणकर्ते बसले होते आणि उपोषण सोडताना स्वाक्षरी फक्त तीन उपोषणकर्त्याची आहे, तर दोन उपोषणकर्ते उपोषण मागे घेण्यात सहमत नव्हते काय?
लेखीमुळे नाही, तो जो पत्र होता तो आधी जो लिखित होता आपल्याकडे तो बरोबर नाही. त्यामध्ये असं होतं की तो जो पत्र तो सरळ डायरेक्टली व्हायरल झाला, पण तो पत्र लांबणं नेमणंच नव्हतं की आपण तो घेऊ.
तो पत्र बनवला कोणी मग जे व्हायरल झाला तर?
तो पत्र म्हणजे की गावकरी आपले जे पुढाकारी होते त्यांनी बनवलेलं होतं की असं असं घेऊ बा, असं मला जाणकारी मिळाली आपल्या गावी, पण तो पत्र व्यवस्थित नव्हतं.
सूत्रान्वये क्षेत्रात अशी चर्चा आहे की शासनमान्य उपोषण फक्त दीड दिवस चालला म्हणून शासकीय यंत्रणा भेट देऊ शकली नाही, भेट देण्याच्या पूर्वीच आंदोलन मागे घेण्यात आले असे सूत्रान्वये चर्चा सुरू आहे.
सुचवण्याची चर्चा सुरू आहे, पण आम्ही जो पत्र दिलेला होता तिथं आपला नमूद होता की पाच तारीख, तर मग शासनाने नऊ तारीख का बरं केली याचा मागे पण प्रश्न पडतोय ना. जे आम्ही पाच तारीख दिलेला होता आणि जो आम्हाला पोलीस अधिकाऱ्यांकडून सुद्धा पत्र आलं त्यामध्ये सुद्धा पाच तारीख होती, तर मग कसं काय नऊ तारीख येणार?
तर उपोषणाची जी सूचना होती ते अगोदर आपण प्रत्येक विभागाला आपण दिली होती काय?
ऑलरेडी दिलेली होती.
त्यामध्ये प्रामुख्याने असते जिल्हाधिकारी, अधीक्षक, पोलीस अधीक्षक गोंदिया.
आम्ही आधी तहसील तहसीलदार साहेबांना दिलं, त्यानंतर त्यांनी प्रतिलिपी दिलं, त्यानंतर मग आपला काम सुरू केलं.
कार्य
तर उपोषण पाच सप्टेंबर पासून कोणाच्या परवानगीत घेण्यात आला आणि त्या दरम्यान कोणत्याही प्रकारचे कृत्य, कृत्य घडले असते तर त्याला जबाबदार कोण असता? मग
जबाबदार कृत्य असं घडलं असतं की जो आम्ही पुढाकार घेतला की आपला रोड मंजूर मंजुरी करिता आम्ही घेतला किंवा कारण की हा गरजेचा होता आमच्यासाठी नाही तर प्रत्येक इतर क्षेत्राच्या गावासाठी हा खूप अन-, खूप चांगला प्रतिसाद मिळावा आणि आपला रोड मंजूर झाल्याच पाहिजे त्याकरिता आम्ही रोड उपोषणाकरिता बसलो. कारण की आमच्या तिथं काही स्वार्थ नाही, पण लोकांच्यासाठी आम्ही जो विकासासाठी काम उ-, कार्य उचलला तो सुद्धा होणार नाही तर मग काय अर्थ.
आपण उपोषण मागे घेतले आहे ते कोणत्या पक्षाच्या मा-, बोलण्यावरून आपण मागे घेतलेले आहे?
ह्या याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा म्हणजे उपोषणासाठी जो आपल्या जिल्ह्यामध्ये एक मोठ्या प्रमाणात पावसाचा जोर सुरू होता आणि आमच्या उपोषणाकर्त्यामध्ये दोन उपोषणकर्त्याची तब्येत हलवली. त्याकरिता आम्ही शासनाला सांगितलं की आम्हाला लगेच ॲम्ब्युलन्सची इथं तरतूद करून द्या आणि आमच्या दोन पेशंटला तुम्ही रेफर करा. तेव्हा शासनाकडून ह्या प्रक्रियेला कुठल्याही प्रतिसाद भेटला नाही आणि ॲम्ब्युलन्स इथपर्यंत पोहोचणं शक्य नाही झाला. त्याच माध्यमातून सगळ्या गावकऱ्यांनी व जो आम्हाला सपोर्ट करते दरबडाचे सरपंच, बोदलबोडीचे सरपंच, संघटनेचे कार्यकर्ते यांनी एक बसून विचारविमर्श केला की आपण याला कुठेतरी एक थांबवण्याचा प्रयत्न करूया. आणि ह्या अनुषंगाने आमच्या इथं त्याच वेळीस विमलताई कटरे, संजय पुराम, अर्चनाताई ह्या सगळ्यांना बोलवण्यात इथं आला. पण पावसामुळे पुराम साहेब, विमलताई हे पोहोचू शकले नाही, कारण की क्षेत्रातील सगळे रस्ते बंद होते. त्याच माध्यमातून अर्चनाताई मडावी हे पायी कसा तरी वेळ काढून इथं उपस्थित राहिले आणि सगळ्या गावाच्या समक्ष असं झालं की आता आपण जर हे पाऊल समोर घेतलं तर कुठेतरी एक मोठा हादसा होण्याची दक्षता येऊ शकते. या कारणामुळे आम्ही म्हणला की जर उपोषण मागे घेतून तर आमच्याकडे काहीतरी ठोस पुरावा पाहिजे. त्याच्यापूर्वी आम्हाला शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्रभाऊ नायडू यांनी इथं येऊन भेट दिली, तेव्हाच त्यांनी गवाही दिली की मी तुम्हाला हा मुख्यमंत्री साहेबांच्या मार्फत या रोडाला मंजुरी मिळवून देण्यात समर्थ राहीन. आणि त्यांनी बहुतेक दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मुख्यमंत्री साहेबांची भेट घेऊन साहेबांचा पत्र सुद्धा घेतला आहे. त्याचबरोबर त्यांच्यासोबत अर्जुन भाऊ बयस यांनी सुद्धा त्यांच्यासोबत जाऊन तिथं दखल घेतली. पुराम साहेबांनी सुद्धा आपल्या पत्राद्वारे आपल्या माध्यमातून आम्हाला जो दखल दिली त्यांनी पण आपली पूर्ण गवाही दिली. आमचे जो विमलताई कटरे आहेत यांनी सुद्धा आपल्या पत्राद्वारे आम्हाला गवाही दिली की ह्या रोडाला मी आठ ते सहा महिन्यात करून देण्यास सक्षम राहणार आहोत. या सगळ्या प्रतिनिधीतनं जो तुम्ही आता बोललेत की किरसान साहेबांनी व्हायरल केला, किरसान साहेबांचे मूल मुलं ते सुद्धा आले, त्यांनी पण सुद्धा सांगितलं आहे की मी आपल्या जो खासदार साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून जो आपले या क्षेत्राचे मंत्री आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवून हा या कामाला पूर्ण आम्ही करणार, अशी सगळ्या पक्षांनी व सगळ्या दलांनी आम्हाला पूर्ण गवाही दिली.
जे सहा दिवस उपोषण आपले चालले, तर या सहा दिवसामध्ये अनेक जनप्रतिनिधींनी आपल्याला भेट मुलाखती दिली. तर एवढ्या दिवसामध्ये चाललेल्या उपोषणामध्ये आपल्याला आतापर्यंत काही प्रतिनिधींचे सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा किंवा परस्पर वैयक्तिक रूपाने कोणाचे पत्र मिळाले का आतापर्यंत?
हो, पत्र आमच्याकडे बहुतेक सगळ्यांनीच पत्रव्यवहार केला है. बीस साल या पंद्रह साल बीस साल पहले करना था, वो ये उपोषण के माध्यम से जितने भी नेता गण है ये करना चालू कर दिए. ये काम बहुत पहले से करना था जो पत्र व्यवहार करना है आज, और इसी से मालूम पड़ रहा है कि कितने ये लोग माने थोड़ा ढील दिए थे और अभी निष्क्रियपना था, और आज जो हमने एक उपोषण करके इनको थोड़ा सा धक्का दिए तो ये दौड़ना चालू कर दिए.
निष्क्रिय निष्क्रिय
सामने वाले इलेक्शन को देखते हुए.
लेकिन लेकिन अभी जो इलेक्शन है और हमको अगर इलेक्शन के आचार संहिता के पहले कुछ ऐसी प्रक्रिया देते हैं कोई भी जनप्रतिनिधि, तो हम उसका बहुत बहुत धन्यवाद आभार करेंगे ग्राम की तरफ से. और अभी जो भी कोई व्यक्ति इस प्रक्रिया को चाहे मंत्रालय तक हो या उस विभाग तक हो सामने बढ़ाने की कोशिश कर रहे, बहुत अच्छी बात है. लेकिन हम तभी मानेंगे कि जब हमारे हाथ में कोई ऐसा प्रमाण या रोड चालू हो जाए, काम हो जाए, तो वो बात कुछ अलग रहेंगी. अभी हमारा उपोषण हम कुछ इस जिले में जो घटना हुई उस घटना के माध्यम से और अपने ग्राम के माध्यम से जो आश्वासन पीछे लिए है और जो हमारे जिला अध्यक्ष ने पत्र दिए उसके माध्यम से, और ये कोई हमारा मकसद नहीं था कि इस इसको छोड़ दो और काम को बहिष्कार करो. हम कुछ दिन के बाद में अगर हमको प्रक्रिया बराबर नहीं मिली तो वापस हम इससे भी बहुत बड़ा जन आक्रोश आंदोलन उपोषण करने की तैयारी में लगे हुए हैं. लेकिन उतने समय के बीच अगर कोई प्रतिनिधि ये हमारे काम को जिस रोज से अभी लगे हुए हैं उसी रोज से लगाकर हमको अगर काम की स्थगिता माने जो चालू की प्रक्रिया दिखा देते हैं तो हम उनका बहुत ही इस ग्राम के माध्यम से धन्यवाद, उनका आभार, उनका स्वागत इस क्षेत्र के माध्यम से करने की तैयारी में है.
अब प्रश्न ये भी आता है कि अगर आप अभी तक के किसी भी जनप्रतिनिधि के आश्वासन को मतलब नहीं मान रहे उनकी प्रक्रिया को, या उन्होंने जो आश्वासन दिया या जो भी अभी जो प्रक्रिया कर रहे हैं या अपने अपने लेटर पैड पे या जो भी बढ़ा रहे आगे, उनको अगर आप किसी को भी नहीं मान रहे तो फिर किसके आश्वासन पे आपने ये पीछे लिया?
नहीं, हम मान रहे हैं, नहीं मानने का सवाल नहीं. इसके पहले ये रोड ऑलरेडी जिला परिषद के अंदर में थी, ये मुख्यमंत्री सड़क में नहीं था. और इसी काम के लिए पंकज जी रहांगडाले जी, सुरेंद्र नायडू ने ये डायरेक्ट मुख्यमंत्री सड़क योजना अंतर्गत करने की डिमांड की है. हम मानते ये पहले रोड ऑलरेडी जिला परिषद में थी जो एकदम से हो सकती नहीं, लेकिन अभी ऐसा लगता है उनके पत्र व्यवहार से कि ये रोड अब जब भी होंगी तो ये पूरी होंगी, क्योंकि अभी एक साथ हो जाएंगी.
एक साथ होगी.
अब इसमें टुकड़े टुकड़े में जो पांच लाख दस लाख के जो पहले काम, अभी बीच में जो बीस पच्चीस लाख का काम भी हुआ था और हमको इसमें बिल्कुल ना मंजूर थे कि हमको ये रोड किसी भी तरीके से पूरा करने को होना. और वही ये उपोषण के माध्यम से जो अभी नायडू जी ने, पुराम जी ने, विमलताई ने या पंकज जी डांगदाने जी ने जो दखल ली है, तो ये रोड जिला परिषद से उठा के डायरेक्ट मुख्यमंत्री सड़क योजना अंतर्गत में करने की बात अभी चल रही है.
इसके बाद में जो अगर लाता है, निधि लाता है या काम शुरू करता है, आप उसको प्राधान्य देंगे.
हाँ, जो भी यहाँ पे सभी पक्ष के लोगों ने अपनी प्रक्रिया बहुत ही जोरों से पकड़ी है, चाहे वो भाजपा का हो, राष्ट्रवादी का हो, कांग्रेस का हो, शिवसेना का हो, सभी ने इस प्रकार जो प्रक्रिया को पकड़ा है तो लग तो रहा है कि कोई ना कोई प्रतिनिधि इस काम को आगे बढ़ाएगा और काम को चालू कराएगा. और यही प्रक्रिया देखने की उत्सुकता में है पूरे क्षेत्र के लोग और ग्राम के लोग. और ये हमको आश्वासन लग रहा है कि कोई ना कोई प्रतिनिधि इसमें खरा उतरेगा, क्योंकि जिस प्रकार पुराम जी ने, नायडू जी ने डायरेक्ट मुख्यमंत्री साहब के तरफ ये प्रस्ताव रखा है, इससे लग रहा है कि वो लोग काम में लगे हुए हैं.
राज्य के जो सर्वे सर्वा मुख्यमंत्री है उनके ऊपर तो इस राज्य में है ही नहीं अभी कोई, तो जब मुख्यमंत्री ने आदेश कर दिया है तो उस आदेश को आप क्या मानोगे?
उस आदेश को यही मान रहे हैं कि हमको काम करने की मंजूरी प्राप्त हो गई, ऐसा उस पत्र के माध्यम से लग रहा है. लेकिन अभी मुख्यमंत्री साहब के जो नीचे में अभी जो जिला स्तरीय जो अधिकारी होते उन तक वो आदेश पहुंचाकर इस काम को चालू करवा दे.
अच्छा, नहीं, जब तक के जब तक के निधि वगैरह मंजूर नहीं होती तब तक के आप काम मंजूर हुआ ऐसे नहीं समझोगे?
निधि नहीं मान सकते,
आश्वासन ही.
आश्वासन ही समझ में आ रहा है ना.
जैसे कि उन्हें आदेश हमको दी, मतलब कि जो भी सरकारी काम में जो आदेश दिया हुआ है मुख्यमंत्री साहब ने, वो आदेश उनके थ्रू जो कागजी इसमें आया हो, अगर वो नीचे स्तर पर हमारे जो जिला परिषद क्षेत्र है, जो हमारा जो मुख्यमंत्री ग्राम सड़क योजना के अंतर्गत जो भी पत्र उन्होंने लिख, लिखा है, जो लेटर में आया है, उसका हमें प्रत्युत्तर हमें लेटर में अगर मिल जाए, वो हम मान सकते कि या उसकी मंजूरी मिलकर आगे हमारे तक पहुंचे तो हम मान पाएंगे कि वो हो चुका है।
हाँ, हो चुका है.